नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर, जिल्हा परभणी, आवक आली 8 क्विंटल, किमान दर 10,100 रुपये, कमाल दर 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,100 रुपये जात आहे. लोकल नंबर 1 हळद. पुढील बाजार समिती सांगली, आवक आली आहे 642 क्विंटल, किमान दर 10,100 रुपये, कमाल दर 14,200 रुपये, सर्वसाधारण दर 12,150 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आली 1100 क्विंटल, किमान दर 10,500 रुपये, कमाल दर 12,645 रुपये, सर्वसाधारण दर 11,695 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आली 1750 क्विंटल, किमान दर 10,200 रुपये, कमाल दर 12,200 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आली 47 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे. लोकल हळद.